नमस्कार, कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. तंबाखूचा वापर अनेक प्रकारच्या कर्करोगाचे प्रमुख कारण, डॉक्टर शहाजी चंदनशिवे. रा. गे. शिंदे महाविद्यालयात जागतिक तंबाखू विरोधी दिन साजरा झाला. पोलीस निरीक्षक डी. बी. पारेकर यांची प्रमुख उपस्थिती. दिनांक 29 मे 2025. तंबाखूचा वापर हे अनेक आजवरच्या कर्करोगाचे एक प्रमुख कारण आहे आणि यामुळे जगभरात कर्करोगामुळे सुमारे 2.5 दशलक्ष मृत्यू होतात. तंबाखूमुळे अर्धविकार, कर्करोग आणि श्वसन रोग तसेच इतर अनेक दुर्बल आरोग्य परिस्थितीसाठी एक प्रमुख घटक मानला जातो. आरोग्यासाठी तंबाखू हानिकारक आहे. त्यामुळे फुफ्फुसाचा कर्करोग, तोंडाचा कर्करोग, घशाचा कर्करोग असे अनेक रोग होतात. त्यामुळे तंबाखूचे सेवन टाळणे आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे, असे मत प्राध्यापक शहाजी चंदनशिवे यांनी व्यक्त केले. शिक्षण महर्षी गुरुवर्य रा. गे. शिंदे महाविद्यालय परंडा आणि पोलीस ठाणे परंडा यांच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयात जागतिक तंबाखू विरोधी दिवस साजरा करण्यात आला आणि यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव, उपप्राचार्य डॉक्टर महेशकुमार माने, पोलीस निरीक्षक डी. बी. पारेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पोलीस निरीक्षक पारेकर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना व्यसनाच्या संदर्भात तंबाखूजन्य पदार्थांचे सेवन केल्यास आरोग्य कसे धोक्यात येते या संदर्भात मार्गदर्शन केले आणि यावेळी महाविद्यालयातील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आणि पुढे बोलताना डॉक्टर शहाजी चंदनशिवे म्हणाले की तंबाखूतील अनेक घटकांमुळे रक्तवाहिन्या अरुंद होतात, ब्लॉकेजची शक्यता वाढते आणि त्यामुळे हृदयविकाराचा झटका किंवा पक्षाघात होण्याची शक्यता वाढते. तंबाखूच्या वापरामुळे हृदय, यकृत आणि फुफ्फुसावर परिणाम करणारे आजार सर्वात जास्त होतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी तंबाखूजन्य पदार्थांपासून दूर राहिलं पाहिजे, व्यसनांपासून दूर राहिलं पाहिजे, तरच आपले आरोग्य टिकेल. घरामधील आपले कोणी सदस्य तंबाखू खात असतील, सिगारेट, गांजा, दारू पित असतील, त्यांना त्यांचे परिणाम सांगून त्यांनाही तंबाखूमुक्त, व्यसनमुक्त केले पाहिजे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर प्रशांत गायकवाड, डॉक्टर कृष्णा परभणे यांनी सहकार्य केले. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा कायदा न्यूज. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा.